नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, ओपिनियन पोल, मुंबई कोणाची विश्वास पोल, ठाकरे किती जागा जिंकणार, काय आहे सविस्तर बातमी बघूयात. मुंबई महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट, ओपिनियन पोल आपण घेऊन आलो आहोत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आणि ती आपल्याच हातात असावी असं प्रत्येक पक्षाला वाटतं, परंतु त्यासाठी मुंबई स्वतःची संघटना मजबूत असावी असं प्रत्येक पक्षाला वाटतं. परंतु त्यामध्ये ग्राउंडला गेलं तर कोणता पक्ष मजबूत आहे आणि कोणता पक्ष सत्तेत येईल हे आपल्याला बघायला मिळेल. पोलमध्ये एकूण मुंबई महापालिकेच्या 227 जागापैकी कोणता पक्ष जिंकेल आणि कोणाचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल याचा वृत्तांत आपण बघूयात. मुंबई महापालिकेवर 30 वर्ष ठाकरे यांची सत्ता आहे. यामध्ये ओपिनियन पोलमध्ये आपण बघूया शिवसेना ठाकरे सत्ता राखतात की भाजपाची सत्ता येईल, संपूर्ण आपण ओपिनियन पोल बघूया. यामध्ये पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार. राष्ट्रवादी अजित पवार हे 6 जागा जिंकतील असा प्राथमिक अंदाज आहे केलेला आहे. राष्ट्रवादी ही पहिल्यापासूनच मुंबईमध्ये कमी आहे, त्यामुळे त्यांच्या साहजिकच कमी जागा येतील. त्यानंतर दुसरा पक्ष आहे शिवसेना शिंदे गट. शिंदे गटाच्या 26 जागा येतील. विधानसभेला त्यांनी मुंबईत जरी चांगले प्रदर्शन केलं असलं तरी ठाकरेंची शिवसेना ही मुंबई मजबूत असल्यामुळे शिंदे गटाला यावेळी जास्त जागा मिळतात दिसत नाहीत त्यांना. त्यानंतर पुढील पक्ष आहे महाराष्ट्र निर्माण सेना, राज ठाकरे यांचा पक्ष. या ओपिनियन पोलमध्ये 11 जागा जिंकलेल्या दाखवत आहे. राज ठाकरे यांना विधानसभेला आणि लोकसभेला झालेला खराब प्रदर्शन याला कारणीभूत आहे असं दिसत, त्यामुळे त्यांच्या 11 जागा आले दिसत आहेत. त्यानंतर पुढील पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या सुद्धा 5 जागा आलेल्या दिसत आहे, त्यामुळे शरद पवार यांची सुद्धा जादू ओसरलेली दिसत आहे. त्यानंतर पुढील पक्ष महत्त्वाचा आहे भाजपा. भाजपाची खूप तयारी गेल्या 3 ते 4 वर्षापासून केलेली दिसत आहे, परंतु त्यांना अपेक्षित असं यश मिळताना दिसत नाही. त्यांना फक्त 79 जागा जिंकलेल्या दिसत आहे, त्यामुळे ते सत्तेपासून दूर राहतील असा अंदाज वाटतो. त्यानंतर इतर आणि अपक्ष असे 14 जागा जिंकताना दिसत आहे. त्यामध्ये छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष मिळून अशा 14, त्यामध्ये समाजवादी पार्टी असेल किंवा MIMची एक जागा, अशा मिळून 14 जागा या इतर आणि अपक्षांना मिळताना दिसत आहे. त्यानंतर महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्षाच्या काँग्रेसच्या मुंबईत फक्त 28 जागा जिंकताना दिसत आहे. काँग्रेसचे नेतृत्व नाना पटोले यांच्यासोबत असून त्यांना महाराष्ट्रात असं विधानसभा आणि लोकसभेच्या सुद्धा चांगलं यश मिळताना दिसत नव्हतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना ठाकरे. ठाकरे यांच्या 87 जागा या मुंबई महापालिकेवर दाखवल्या जात आहे. 87 जागा येऊन शिवसेना ठाकरे मुंबईतला सर्वात मोठा पक्ष बनेल असा दिसतंय. त्यामुळे मुंबईकरांनी मुंबई ठाकरेंचीच शिवसेना पाहिजे असा करून त्यांना निवडून देतील असं दिसत. त्यामुळे मुंबईत पुन्हा ठाकरेचा भगवा फडकेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.